नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या टमाटेवरील असणारे नागाळाई, मावा असेल, तुडतुडा असेल यासाठी आज जाणून घेऊया actara. actara हे Syngenta कंपनीचे अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे व यामध्ये आपल्याला थायोमेथॉक्सथॉम पंचवीस टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. व शेतकरी मित्रांनो, हे आंतरप्रवाही व स्पर्शजन्य दोन्ही प्रकारे काम करते, त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट याचा बघावयास मिळतो. हे कोणत्या पिकांवरती काम करते आपण जाणून घेऊया. मावा असेल, तुडतुडा असेल, नागाळे असेल, फळपोखरण अळाई असेल, पांढरी माशी असेल, थ्रिप्स, मच्छर यावरती चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व हे कोणकोणत्या पिकांवरती चांगल्या पद्धतीत काम करते. कापूस असेल, भात असेल, गहू, टमॅटो असेल यावरती चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट बघायला मिळतात. व याचा रेन फास्टनेस बघायचं म्हटलं तर दोन तासाचा आहे. दोन तासानंतर याचा पाऊस पण आला तरी याच्यावाले रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रकारे बघायला मिळतात. व याचे प्रमाण शंभर ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यावे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला शंभर ग्रॅमची दीडशे ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.